श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो. तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, स्वामींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला ऐकायला आवडत असतील, स्वामींवरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. आणि आजचा सुद्धा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी तरी व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय खूप सोपा आहे. ज्यांना कुणाला कुठल्याही प्रकारची स्वामी सेवा करायला मिळत नाही अशांसाठी तर हा व्हिडिओ आहेच, पण त्याचबरोबर खूप साऱ्या संकटांनी घेरलेला आहे, खूप तुमचं मन खचलेलं आहे, कसाच कुणाचाच आधार तुम्हाला जर राहिलेला नसेल, प्रत्येक बाजूने तुम्ही खचलेले असाल किंवा कोणीही तुमच्या सोबत नसेल, खूप वाईट वेळ तुमच्यावरती आली असेल आणि आता शेवटचा पर्याय काय असं तुमच्याकडे जर तुम तुमच्या बाबतीत घडत असेल तर शेवटचा पर्याय हाच आहे की जो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सेवा तर करणं होत नाही, काहींच्या घरातही असं वातावरण असतं की जिकडे स्वामी सेवा करू देत नाहीत, कारण मला सुद्धा याआधी बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहेत की आमच्या घरामध्ये काही स्वामी सेवा केलेली माझ्या मिस्टरांना आवडत नाही, माझ्या सासूबाईंना आवडत नाही किंवा इतरही गोष्टी. त्यामुळे जर तुम्हाला कुठलीही स्वामी सेवा करता येत नसेल तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये अगदी स्वामींचा फोटो सुद्धा नसेल तरीसुद्धा तुम्ही स्वामींची एक सेवा फक्त करायची आहे. रात्री झोपताना तुम्ही कुठल्याही कितीही मोठ्या संकटात असाल तरीसुद्धा तुम्हाला ही सेवा त्यातून बाहेर काढण्यास मदत करणार आहे, हे मात्र शंभर टक्के. परंतु फक्त मी सांगते म्हणून किंवा इतर कोणी सांगते म्हणून तुम्हाला ही सेवा करायची नाहीये. तुम्हाला ही सेवा अगदी निर्मळ मनाने, श्रद्धेने आणि विश्वासाने करायची आहे. असं म्हणतात की जेव्हा आपला देवावरचा विश्वास अगदी अगदी अढळ होतो किंवा अटळ होतो तेव्हा देवाला सुद्धा आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर हे काढावंच लागतं. परंतु आपले आपला विश्वास तेवढा तगडा पाहिजे किंवा विश्वास तेवढा पक्का पाहिजे की काहीही झालं तरी स्वामी मला यातून बाहेर काढतीलच, हाच विश्वास आपल्याला पाहिजे. कारण आणि काय होतं, जेव्हा आपण स्वामी सेवेमध्ये येतो तेव्हा या गोष्टी आपोआप होत असतात. म्हणजे स्वामी मला बाहेर काढणारच एवढे आपण निश्चिंत होऊन जातो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. अगदी कितीही मोठं संकट आपल्यासमोर असेल तरी नाही, स्वामी आहेत आणि ते आपल्याला काहीही होऊ देणार नाहीत, ते आपल्याला नक्की यातून बाहेर काढतील एवढा विश्वास आपल्याला स्वामींचा वाटायला हवा. तेव्हाच आपण खऱ्या अर्थानं स्वामी भक्त झालो असं म्हणायला हरकत नाही. मग अशा पद्धतीने जर तुम्ही कुठलीच स्वामी सेवा करत नसाल, तुम्हाला फक्त स्वामींवरती विश्वास आहे, तुम्हाला स्वामी म्हणजे थोडक्यात तुम्हाला स्वामी खूप आवडतात. सुरुवातीला लहान मुलांचं कसं असतं की स्वामी आजोबा मला खूप आवडतात किंवा स्वामी मला खूप आवडतात, अशी जरी तुमची भक्तीची सुरुवात स्वामींच्या झाली तरी सुद्धा स्वामींनाही आवडणारच आहे, कारण आपले स्वामी हे भक्तीचे सेवेचे भुकेले आहेत. त्यामुळे मला स्वामी आवडतात, माझा स्वामींवरती विश्वास आहे आणि त्यामुळे मी थोडी का होईना स्वामींची सेवा करायला तयार आहे किंवा सेवा मी करणार आहे, एवढा जरी भाव सुरुवातीला तुमच्या मनामध्ये असेल तरी सुद्धा ती थोडी थोडकी सेवा तुमची स्वामी स्वीकारल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर खूप अडचणीत असाल, खूप दुःखात असाल, खूप मानसिक त्रास तुम्हाला होत असेल, जवळच्या व्यक्तींकडून तुम्हाला त्रास होत असेल आणि तुम्ही कुठलीही स्वामी सेवा करू शकत नसाल, खूप तुमचं मन अगदी थोडक्यात म्हणता येईल की तुम्हाला कुठलाही पर्याय तुमच्यासमोर दिसत नाही, हतबल झालेले आहात प-, परिस्थितीसमोर. कारण तुम्ही आजही व्हिडिओ यूट्यूबवरती कित्येक यूट्यूबवरती कित्येक यूट्यूबर्सचे व्हिडिओ पहा, म्हणजे स्वामींचे व्हिडिओ बनवतात, त्यांच्यासुद्धा आयुष्यात स्वामींनी अशा प्रकारे एवढे उलथापालथ होऊन सुद्धा त्यांना सगळ्यातून बाहेर काढलेलं आहे. त्यांच्यासुद्धा आयुष्यामध्ये खूप संघर्ष आलेला आहे आणि कशा रीतीने स्वामींनी बाहेर काढलेला आहे याचे अनुभव सुद्धा त्यांनी वेळोवेळी शेअर केलेले आहेत. त्यामुळे आज मी तुम्हाला माझा अनुभव शेअर करते. म्हणजे थोडक्यात माझा म्हणण्यापेक्षा प्रत्येक स्वामी भक्ताला हा अनुभव आल्याशिवाय राहत नाही, कारण आपण माणूस आहोत, आपण संसारिक माणसं आहोत. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी, संकट, दुःख हे येतच असतात. प्रत्येकाला काही ना काही त्रास हे हा भोगावाच लागतो. आपल्या कर्माचे भोग आहेत, ते आपल्याला भोगूनच संपवायचे आहेत. त्यामुळे आपल्याला संकटांना सामोरं जाण्याची ताकद मिळते ती आपल्या स्वामींकडून. आपल्याला स्वामी खर्चटू सुद्धा देत नाही, याच्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. मग जर तुम्ही कुठलीही स्वामी सेवा करत नसाल तर रात्री झोपताना फक्त ही दोन कामं तुम्हाला करायची आहेत आणि हे जर तुम्ही कंटिन्यू करत असाल दररोज नित्यनियमाने तुम्ही जर ही दोन कामं किंवा या दोन सेवा अगदी दोन मिनिटांमध्ये होणाऱ्या तुम्ही जर करू शकत असाल तर विश्वास ठेवा, स्वामी तुमचा हात कधीही सोडणार नाही किंवा तुम्हाला एकटं कधीही पडू देणार नाही. तर कुठल्या आहेत या दोन सेवा? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही खूप दुःखात असाल, कुणाला काहीही तुम्हा तुम्ही बोलू शकत नसाल किंवा सांगू शकत नसाल किंवा कोणाकडूनही तुम्हाला खूप त्रास होत असेल, तुम्हाला खूप मानसिक त्रास होत असेल, कसल्याही प्रकारचं संकट असू द्या, तुमच्यावरती कुठलंही संकट असू द्या, असं म्हणतात की असा पृथ्वीवरती असा एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर नाही. फक्त आपल्याला पहिल्यापासून शून्यातून सुरुवात केली तर आपल्याला त्याचं उत्तर सापडतंच. त्यामुळे एक गोष्ट तर अगोदर लक्षात घ्यायची की कितीही मोठं संकट आलं तरी कधीही खचायचं नाही, कारण आपल्यासमोर भरपूर पर्याय. देव असं म्हणतात की देवाने आपला जो पहिला दरवाजा आहे तो बंद करण्याआधीच आपल्यासाठी दुसरा दरवाजा उघडलेला असतो. त्यामुळे कधीही खचायचं नाही, कितीही मोठं संकट आलं तरी हरायचं नाही, थांबायचं नाही. त्या संकटावरती पाय देऊन पुन्हा उभं राहायचं. त्या संकटावरती पाय देऊन उभं राहिल्यानंतर पुन्हा सुरुवात नव्यानं शून्यातून सुरुवात करायची आपल्या स्वामींच्या साक्षीनं आणि विश्वास बाळगा. स्वामी आपल्याला कधीही एकटे पडू देत नाही आणि यशस्वी झाल्याशिवाय सुद्धा स्वामी आपल्याला सोडत नाहीत. आपण फक्त स्वामींचं नामस्मरण करत राहायचं. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास असेल, दुःख असेल तर रोज रात्री झोपताना सगळे झोपल्यानंतर म्हणा किंवा कधीही जर तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो असेल किंवा तुमच्या देव्हाऱ्यामध्ये स्वामींची मूर्ती असेल, अगदीच नसेलच, आता बायकांच्या बाबतीत झालं तर काही घरात नाही आवडत स्वामींची सेवा केलेली, तर अशांनी अगदी मोबाईलमध्ये समोर स्वामींचा फोटो ठेवून तुमच्या मनात जे काही दुःख असेल, हे मी बऱ्याचशा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जे काही दुःख तुमच्या मनामध्ये असेल, ज्या काही गोष्टींमुळे तुम्हाला त्रास होत असेल, जी काही प्रॉब्लेम संकट असतील, ती सगळी स्वामींशी बोलून शेअर करायची आहेत. आता स्वामींचं म्हणजे कुठल्याही देव, आपला जो देव आहे, आपली इष्ट देवता आहे, आपले सगळे अडीअडचणी प्रॉब्लेम सगळे आपल्या देवतेला माहीत असतात. परंतु जेव्हा आपण स्वतःहून ते प्रॉब्लेम आपल्या मुखातून, आपल्या डोक्यातून आपल्या देवाला सांगतो, तेव्हा नकळत ते आपल्या शरीरातून निघून ते आपल्या देवापर्यंत, आपल्या स्वामींपर्यंत जातात. म्हणजे आपला जो हाल, आपला जो भार आहे ना, तो हलका होत असतो. त्यामुळे कधीही पहा, आपण आपल्या मनातलं दुःख असेल, वेदना असेल, ते जर आपण आपल्या भगवंताशी शेअर केल्या, त्यांना सांगितल्या, तर आपलं दुःख खऱ्या अर्थानं निम्म दुःख आपलं तिथेच संपतं. तो भार आपल्या डोक्यावरचा भार आपल्या स्वामींच्या डोक्यावरती जात असतो. स्वामी आपल्या भक्तांचा भार स्वतः उचलत असतात आणि त्यातून अलगद आपल्याला पार करत असतात. त्यामुळे पहिली गोष्ट तर ही आहे की कुठलंही आणि कितीही मोठं दुःख असेल, खूप संकटात असाल, सतत कुठल्या ना कुठल्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटत असेल तर स्वामींशी बोलायचं आणि स्वामींशी सांगायचं. मी याआधी सुद्धा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येक गोष्टीची मला वाटणारी भीती फक्त स्वामी सेवेमुळे कमी झालेली आहे आणि संपलेली सुद्धा आहे. हा झाला पहिला पर्याय किंवा पहिला उपाय जो तुम्हाला रोज रात्री झोपताना करायचा आहे. जे काही तुमच्या मनात रोज दिवसभरात काही घडलेलं असेल, ज्याचं तुम्हाला मनाला लागलेलं असेल, तुम्हाला वाईट वाटलेलं असेल, एखादं संकट आलेलं असेल, तर ते स्वामींशी बोलायचं आणि शांत चित्ताने झोपायचं. झोपायला आल्यानंतर तुम्हाला फक्त अकरा वेळा स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता अकरा वेळा म्हणायला जास्त वेळ लागत नाही. जर आपण स्वामींची कुठलीच सेवा करत नसू तर किमान ही सर्वात प्रभावी सामर्थ्यशाली सेवा जर आपण केली तर विश्वास बाळगा, स्वा तारक मंत्रामध्ये इतकी भयानक आणि इतकी प्रभावी अशी ताकद आहे की जी आपल्याला कुठल्याही संकटातून तारून नेण्यास मदत करत असते.
कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती आपल्याला स्पर्श करू शकत नाही. कुठल्याही प्रकारचा वाईट विचार आपल्याला मनात सुद्धा येणार नाही. आपल्या मनातली भीती एक क्षणात पळून जाते फक्त तारक मंत्राच्या श्रवणाने आणि पठणाने. त्यामुळे रात्री झोपताना या दोन गोष्टी नक्की तुम्ही करून पहा. जर तुमचा स्वामींवरती विश्वास आणि श्रद्धा असेल तरच. आपलं मन शुद्ध हवं. कोणी कितीही त्रास देऊ दे, ज्याचे ज्याचे कर्म आहेत ते स्वतः स्वामी पाहून घेतात. आपण आपलं चांगलं कर्म करत राहायचं. जितक्या काही गोष्टी आपल्याकडून चांगल्या होतील त्या आपण करत राहायचं. कोणी कसा विचार करतो याचा विचार आपण नाही करायचा. ते स्वामी सगळी स्वतः जबाबदारी घेत असतात. आपल्यावरती संकट आलंय, आपण दुःखात आहोत, त्रासात आहोत, हे कधीही कोणाला सांगायचं नाही. कारण लोक रडून ऐकतात आणि हसून लोक दुसऱ्या लोकांना सांगत असतात. जे काही दुःख आहे ते आपल्या स्वामींना सांगायचं आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग स्वामी आपल्याला आपोआप देत असतात. फक्त एक पाऊल आपल्याला पुढं टाकण्याची गरज आहे. एकदा का एक पाऊल पुढं टाकलं ना आपण की स्वामी स्वतः आपल्याला त्यांच्या मिठीत सामावून घेतात आणि आपल्याला प्रत्येक प्रॉब्लेममधून ते बाहेर काढत असतात. आता ज्यांनी कोणी स्वामींचा अनुभव घेतलाय त्यांना या गोष्टी खऱ्या वाटतील, पण ज्यांनी कोणी अजून स्वामींचा काहीही अनुभव घेतलेला नाही त्यांना या भाकड कथा किंवा काही खोटं वाटू शकतं. पण मी खरं सांगते की जे जे अनुभव मी तुमच्याशी आजपर्यंत शेअर केलेले आहेत ते मी स्वतः अनुभवलेले आहेत आणि आता माझं आयुष्य स्वामींशिवाय अपुरं आहे. म्हणजे रोजचा दिवस सुद्धा स्वामींच्या दर्शनाने आणि स्वामी नामाने सुरू होतो आणि दिवस संपतो सुद्धा स्वामींच्या दर्शनाने आणि स्वामींच्या नामाने. आणि कुठलाही छोटा मोठा प्रॉब्लेम आला तर मी सरळ स्वामींशी बोलते आणि लगेचच मला त्याच्यावरचं सोल्युशन मिळतं किंवा त्याच्यावरची त्याच्यावरती मला काहीतरी पर्याय मिळतो, काहीतरी मार्ग मला त्या वेळेस सापडत असतो. त्यामुळे विश्वास, श्रद्धा असेल, कुठल्याही मोठ्या संकटात तुम्ही असाल, खूप दुःख तुम्हाला असेल, खूप त्रासात असाल तर नक्की हा छोटासा उपाय रोज रात्री झोपताना नक्की करून पहा. खूप शांत चित्ताने या गोष्टी करा आणि अनुभव स्वतः घ्या. तर मंडळी, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा आपले व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.